नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Guru Classesच्या या यूट्यूब चॅनलवर सुरुवातीला तुमचं स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत इयत्ता 5वी नवोदयच्या पुस्तकातील गणित स्वाध्याय 7.1. त्यातला पहिला प्रश्न, या पदावलीची किंमत किती? ते सोडवण्या अगोदर थोडक्यात काही नियमांची माहिती सांगतोय, ती समजून घ्यायची आहे. भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी. मग याला आपण म्हणूया मोठा भाऊ, हा 2 नंबर, हा 3 नंबरचा भाऊ आणि हा 4 नंबरचा भाऊ. हे दोघी एकमेकांचे सगळे भाऊ आणि हे दोघी चुलत भाऊ. एवढं तुमच्या लक्षात असू द्यायचं. आता ज्या वेळेस सगळे भाऊ येतात त्यावेळेस जो भाऊ अगोदर आला, जर भागाकार आणि गुणाकार हे सगळे भाऊ आलेले असतील, जर भागाकार अगोदर असेल तर भागाकार सोडवा आणि गुणाकार आणि भागाकार असं आले त्यावेळेस गुणाकार अगोदर असेल तर गुणाकार अगोदर सोडवा. तोच नियम बेरीज आणि वजाबाकी या दोघी भावांसाठी पण लागू आहे. कंस म्हणजे त्यांचे वडील, हा कंस म्हणजे त्यांचे आजोबा आणि हा कंस म्हणजे त्यांचे पंजोबा. तर सुरुवातीला वडिलांचा कंस सोडवा, नंतर आजोबांचा, नंतर पंजोबाचा. हा नियम तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. आता मी ज्यावेळेस सोडवेल त्यावेळेस तुमच्या आणखी काही गोष्टी लक्षात येतीलच. पहा, या ठिकाणी कंस दिलेला नाही आहे म्हणून सुरुवातीला काय सांगितलं तुम्हाला, 1 नंबरवर भागाकार आणि नंतर गुणाकार, नंतर बेरीज आणि वजाबाकी. त्याच पद्धतीने आपण या ठिकाणी सोडवणार आहोत. 650 जशास तसे लिहिले, हे अधिकचे चिन्ह जशास तशा. या ठिकाणी सुरुवातीला भागाकार करूया. 120 भागिले 4, 4 1 जा 4, 4 3 जा 12 आणि हा 0 जसास तसा. याचं उत्तर मिळालं आपल्याला 30. नंतर हे वजाबाकीचं चिन्ह जशास तसं, यांचा गुणाकार करूया. 15 गुणिले 8, 15 8 जा 120, म्हणजे 15चा टेबल 8 पर्यंत गेला तर 120 होतात. मग याचं उत्तर मिळालं आपल्याला 120. आता सांगितल्याप्रमाणे बेरीज आणि वजाबाकी दोघी सगळे भाऊ आले आणि सगळे भाऊ आले तर अगोदर जो भाऊ असेल तो सोडवायचा. मग याचा बेरीज करायची, 0 मध्ये 0 मिळवला 0, 5 मध्ये 3 मिळवला 8 आणि हे 6 जशास तसे वजा 120. 680 मधून 120 आपल्याला मायनस करायचे आहेत, म्हणून 0 मधून 0 गेले तर 0, 8तून 2 मायनस केले 6 आणि 6 मधून 1 मायनस केला तर 5. 560 पर्याय क्रमांक डी याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे दुसरा, या क्रमिकेतील पुढील पद आहे, म्हणजे आता क्रमाने येणारी पुढचा अंक म्हणजे संख्या कोणती ते आपल्याला शोधायची आहे. आता याचा कितीचा गॅप आहे तो आपण समजून घेऊया. मूळ संख्या नाहीये, नंतर त्रिकोणी संख्या आहेत का, घन संख्या आहेत का, वर्ग संख्या आहेत का, दुप्पट होते का, काय गोष्टी या तुम्हाला अगोदर समजून घ्यायचं आहे, मग सोडवायला सुरुवात करायची. मी सुरुवातीला काय करेल, 2 नंतर 3 4 आणि 5, 2 नंतर 2चा गॅप आला, नंतर पुढची संख्या मिळाली 5, 5 नंतर 6 7 8 9 आणि पुढचा अंक मिळाला मला 10, 10 नंतर 11 12 13 14 15 16 आणि पुढचा अंक मिळाला मला 17. याच पद्धतीने आता या ठिकाणी कसा नियम लागू पडतोय पहा. इथं 2 होते, 2चा गॅप, 2 मध्ये हे 2 जशास तसे, त्याच्यात पुन्हा हे 2 मिळवले झाले 4, हे 4 पुन्हा जशास तसे आणि त्याच्यात पुन्हा 2 मिळवले झाले 6. आता हे 6 जशास तसे आणि त्याच्यात 2 मिळवायचे म्हणजे किती झाले 8. 1 2 3 4 5 6 7 8 म्हणजे 17 नंतर 18 19 20 21 22 23 24 25 आणि पुढे येणार खाली 26. पर्याय क्रमांक ए याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे तिसरा. या ठिकाणी बघा वडील आलेले आहेत, म्हणजे वडिलांचा कंस जो आहे तो अगोदर सोडवावा लागेल, म्हणून जे कंस आहेत ते कंस आपण अगोदर सोडून घेऊया. त्या ठिकाणी प्रश्नपत्रिकेत सुद्धा कंस त्याच ठिकाणी पेन्सिलने सोडवायचं, पुन्हा मांडणी करायची आणि मग ते सोडवायचे, तेवढा वेळ आपल्याकडे तिथं नसतो विद्यार्थी मित्रांनो. म्हणून या ठिकाणी 3 जसा तसा. आता या ठिकाणी बेरीज आहे म्हणून कंसमध्ये 13 अधिक यांचा गुणाकार जर केला तर 6 7 जा 42 होतात. कंस भागाकारचं चिन्ह जशास तसं, हा कंस सोडून घेऊया. 11 3 जा 33 होतात. नंतर मायनस, या ठिकाणी हा कंस पहिले गुणाकार 4 2 जा 8 आणि हा 12 मायनस 12 मधून 8 मायनस केले तर उरतात 4, म्हणून या ठिकाणी घेतले 4. आता या ठिकाणी 3 कंस सोडून घ्यायचा आहे म्हणजे यांची बेरीज करायची आहे. तर 3 मध्ये 2 मिळवले 5 आणि 1 मध्ये 4 मिळवले 5. हा कंस निघाल्यानंतर या ठिकाणी गुणाकारचं चिन्ह असतं पण तो दिलेलं नसतं, म्हणजे समजायचं तो गुणाकार आहे. नंतर भागिले 33 वजा 4, हे इथपर्यंत जशास तशी मी मांडणी करून घेतलेली आहे. आता सुरुवातीला गुणाकार आहे, भागाकार आहे. गुणाकार केला तरी चालेल किंवा तुम्ही भागाकार करून सोडवलं तरी चालेल, कोणत्याही पद्धतीने सोडवलं तरी उत्तर सेम सारखंच येणार आहे. मी सुरुवातीला यांचा गुणाकार करतो. 55 गुणिले 3 तर 5 3 जा म्हणजे तीनाचा टेबल 5 पर्यंत गेला तर 15 होतात. 15चे 5 हाताला 1, 5 3 जा 15 आणि 1 16, 165. याचं उत्तर मिळालं मला 165 भागिले 33 वजा 4. अगोदर भागाकार सोडूया, नंतर वजाबाकी. 165 भागिले 33, 3 1 जा 3, 3 1 जा 3, 3 5 जा 15, 1 उरला. 16 मधून जर 50 मायनस केले तर 1 उरता, तो 1 इथं दिला, पुन्हा 15 आणि 3 5 जा पुन्हा 15 होतात. 11 1 जा 11 आणि 11 5 जा 55. उत्तर मिळालंय आपल्याला 5. याचं उत्तर 5 वजा 4, पाचातून 4 गेले 1. याचं योग्य उत्तर मिळालं आपल्याला पर्याय क्रमांक बी. पुढचा प्रश्न आहे चौथा, हे पद सोडवल्यास उत्तर येईल. 2022 ला आलेला हा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो. मग तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ह्या ठिकाणी कंस आहे पण आजोबा आले, मग वडील असो का आजोबा, तर अगोदर आपल्याला तो कंस सोडून घ्यायचा आहे, म्हणून तो सोडून घेऊ. 1/13 जशास तसे कंस, या ठिकाणी कंस मध्ये 7 जशास तसा अधिक, मी या ठिकाणी हा गुणाकार सोडवून घेईल. 5 2 जा 10 गुणाकार 11 जसास तसा अधिक जशास तसे आणि 13 2 जा 26 म्हणजे 26, हा कंस जसास तसा. नंतर 1/13 कंस, इथं गुणाकार आहे म्हणून तो गुणाकार सोडूया. 7 अधिक जशास तसे 11 चा टेबल आणि यांचा गुणाकार केला तर 110 म्हणजे 110 होतात अधिक 26. आता 1/10 सॉरी 1/13 यांची सर्वांची बेरीज करूया. 6 आणि 0 6 होतात. 6 मध्ये हे 7 मिळवले 13, 13चे 3, एक हातचाला कॅरी केला. 2 आणि 1 3 होतात, 3 मध्ये हा 1 मिळवला 4 आणि हा राहिलेला 1 जसाच तसा. इथं काहीच नाही म्हणजे गुणाकार असतो आणि ह्या संख्येने ह्या संख्येला आपण भाग देऊ शकतो त्रिकस पद्धतीने. 13 1 13, 13 1 13, 14 मधून 13 गेले 1 उरतात, इथं दिले तर पुन्हा 13 1 13, मग 1 गुणिले 11 बरोबर 11 होतात. म्हणजे याचं योग्य उत्तर आपलं 11 यायला पाहिजे, जे पर्याय क्रमांक सी मध्ये दिलेलं आहे. म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी. पुढचा प्रश्न आहे पाचवा, या पदावलीची किंमत आहे. 2022 ला आलेला हा प्रश्न. आता ही पदावली सोडवत असताना विद्यार्थी मित्रांनो सुरुवातीला हे दिलेले कंस सोडून घेऊया. अंडरलाईन केलेले दिसते तुम्हाला रेष मारलेली, अगोदर ते सोडवूया, नंतर पुढचा आपण विचार करू. मग यांचा जर भाग दिला तर 5 4 जा 20, म्हणून इथं उत्तर आलं 4, भागाकाराचे चिन्ह जशा तसं अधिक 2 अधिक जशा तसे. आता यांचा भागाकार करूया. 8 2 जा 16 म्हणजे 8 2 जा 16 म्हणजे या ठिकाणी उत्तर आलं 2. आता गुणिले 2 अधिक जशास तसे 5 2 जा 10 आणि गुणाकार जसास तसा, 3 2 मिळवले तर 5 होतात. मी सुरुवातीला कंस सोडवून घेतले, त्यानंतर मोठा भाऊ इथं भागाकार आलेला आहे, नंतर गुणाकार आणि गुणाकार आले, त्या पद्धतीने त्यांना सोडून घेईन. 2 2 जा 4 याचं उत्तर मिळालं मला 2, प्लसचं चिन्ह जशास तसं 2 2 जा 4, नंतर हे प्लसचं चिन्ह जशास तसं आणि 5 2 जा 10. आता यांची मी करून घेणार आहे बेरीज. 10 मध्ये 4 मिळवले 14 आणि 14 मध्ये 2 मिळवले 16. 16 उत्तर आपल्याला पर्याय क्रमांक सी मध्ये दिलेला आहे, म्हणजे योग्य उत्तर मिळालं आपल्याला पर्याय क्रमांक सी. पुढचा प्रश्न आहे सहावा. या ठिकाणी हा प्रश्न आपल्याला सोडवून घ्यायचा आहे आणि सांगितल्याप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो प्रश्नाच्या स्वाध्याय सुरू करण्या अगोदर मी तुम्हाला काही नियम सांगितले, त्या पद्धतीने आपण या ठिकाणी सोडवून घेणार आहोत. तर सुरुवातीला हा 36 जशास तसा वजा आणि कंस 18 अधिक 14 वजा. आता ह्या कंसचा मी सुरुवातीला विचार करणार आहे, म्हणून या ठिकाणी मी इथं सोडून घेतो. सुरुवातीला भागाकार 4 2 जा 8 होतात, याचं उत्तर आलं 8. मग आता उरलं काय, 2 गुणिले 2, 2 2 जा 4, आता इथं आहे 15 वजा 4, 15 मधून 4 वजा केले तर 11 उरतात. या ठिकाणी उत्तर मिळालं 11. हा कंस सोडून घेऊ आपण आता. 36 वजा 18 अधिक 14 मधून 11 जर वजा केले तर मोठा कंस जसास तसा 36 वजा 18 मध्ये 3 मिळवले तर 21. आता या ठिकाणी 36 मधून 21 मायनस करायचे, 6 मधून 1 गेले 5, 3 मधून 2 गेले 1, याचं उत्तर मिळालं आपल्याला 15. पर्याय क्रमांक डी याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे सातवा, ची किंमत किती? म्हणजे पुन्हा ती दिलेली पदावली आहे. मग या पदावलीमध्ये आपल्याला सगळ्यात महत्वाचं की कोणता जो भागाकार सोडवायचा, गुणाकार सोडवायचा, काय सोडवायचं हे माहीत असलं पाहिजे. जर असे प्रश्न आले तर तुम्ही कशा पद्धतीने सोडवणार ते समजून घ्यायचं विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी जो कंसात दिलेला आहे आपल्याला 24 आणि भागाकार जशास तसे, सुरुवातीला चे चाची म्हणजे गुणाकार येतो, म्हणजे या ठिकाणी गुणाकार असेल आणि इथं काहीच नाही म्हणजे 1. या ठिकाणी आपण भागाकार करू शकतो. 5 1 जा 5, 5 1 जा 5, 1 गुणिले 3 म्हणजे उत्तर मिळालं 3 आणि गुणाकार 3 जशास तसा अधिक 16 जशास तसे वजा. आता यांचा गुणाकार पण आपण करूया. 5 3 जा 15, कंस पूर्ण. आता सुरुवातीला या ठिकाणी भागाकार, नंतर सुरुवातीला भागाकार करूया. 3 8 जा 24 गुणिले 3 अधिक 16 वजा 15. नंतर 8 3 जा 24 प्लस 16 मायनस 15 म्हणजे मायनस 15. आता यांची सुरुवातीला बेरीज करायची. 6 आणि 4 10चा 0 1 कॅरी, 3 आणि 1 4 मायनस 15 म्हणजे 15. 40 मधून जर 15 वजा केले तर 25 उरतात. पर्याय क्रमांक ए मध्ये ते योग्य उत्तर आपल्याला दिलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे की ही पदावली सोडवल्यानंतर उत्तर काय येईल ते आपल्याला विचारण्यात आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणून सुरुवातीला 2002 भागिले जशास तसे 13ची 11 पट म्हणजे 13 गुणिले 11 करायचं आहे. म्हणून 13 गुणिले 11 करूया. 11 त्रिक 33 म्हणजे 11 3 जा 33चा 3 3 कॅरी. 11 1 जा 11 आणि 3 मिळवले तर 14, 143. आता ह्या ठिकाणी 2002 ला 143 ने आपल्याला भाग द्यायचा आहे. 143 चा टेबल 1 पर्यंत म्हणजे घेतला तर 143 होतात. ह्या ठिकाणी डायरेक्टली 9 घेतो, इथं 1 घेतो आणि इथं 10 घेतो. 10 मधून 3 मायनस केले तर 7 उरतात. 9तून 4 गेले तर 5, एकातून 1 गेला तर 0, हा 2 खाली जसास तसा. मग 143च्या टेबलमध्ये ही संख्या येते का आपल्याला ते बघावं लागेल. म्हणून 143 गुणिले सुरुवातीला 3ने गुणाकार करूया. 3 3 जा 9, शेवटी 9 नाही म्हणून 3 चालणार नाही. मग पुढचा घेतला 4, 4 3 जा 12, 12चा 2 1 कॅरी, 4 4 जा 16 आणि 1 मिळवला तर 17 म्हणजे 17, 17च्या 7 आणि चला 1, 4 1 जा 4 आणि 1 5, म्हणजेच 143च्या टेबल 4 पर्यंत घेतला तर 572 हे उत्तर येतं आणि 572 मधून 572 गेले तर 0 0. या ठिकाणी उत्तर मिळालं 14, म्हणजे पर्याय क्रमांक सी त्याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न 9वा, हे पूर्ण कोणत्या पद्धतीने या ठिकाणी योग्य चिन्ह आपल्याला घ्यायचे, मग ए बी सी का डी, ते घेतल्यानंतर त्याचं उत्तर आपल्याला 12 हे यायला हवं. हे विधान सत्य होण्यासाठी पुढीलपैकी चिन्हाचा योग्य क्रम कोणता आहे? मग सुरुवातीला घेऊया ए, 16 अधिक 8 भागिले 4 वजा 2 गुणिले आणि शेवटी 3. याचं उत्तर आपल्याला काय मिळायला हवं? 12. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सुरुवातीला काय सोडवूया? भागाकार. म्हणून हा 16 जसाच तसा अधिक 4 2 जा 8 म्हणून उत्तर मिळालं 2 वजा 3 2 जा 6 बरोबर 12 यायला हवा. यांची सुरुवातीला बेरीज करूया, नंतर वजाबाकी. 16 मध्ये 2 मिळवले तर 18 वजा 6, 18 मधून 6 गेले तर 12 उत्तर येतात आणि आपल्याला तेच विचारलं होतं म्हणून पर्याय क्रमांक ए याचं योग्य उत्तर.
पुढचा प्रश्न आहे दहावा. या ठिकाणी भरपूर कंस दिलेले विद्यार्थी मित्रांनो, तरी घाबरून जायचं नाही. व्हिडिओला सबस्क्राईब करायचं आणि छान पद्धतीने व्हिडिओ समजून घ्यायचा. चला पहा विद्यार्थी मित्रांनो, लाईक करायला पण विसरू नका. हा, चला या ठिकाणी सुरुवातीला हे जे छोटे छोटे कंस आहे ते पण सोडून घेऊया. मग या ठिकाणी हा जो कंस आहे मी सुरुवातीला याचा विचार करेल, मग या कंसमध्ये पुन्हा मध्ये सोडू, म्हणून 180 वजा 5 3 जा 15 प्लस 20, वजाचं चिन्ह जशास तसं. या कंसमध्ये इथं हे कंस आणि हे कंस अगोदर सोडवून घेतो. 11 2 जा 22 मायनस 4 आणि 3 मिळवले तर 7. आता या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी यांचा विचार करावा लागेल. आता 180 मधून 15 मायनस केले तर होतात 165. 165 अधिक 20 वजा 22 मधून 7 मायनस केले तर उरतात 15. सुरुवातीला बेरीज करूया. 165 मध्ये जर 20 मिळवले तर 5 8 1 मायनस पुन्हा 15. 185 मधून 15 वजा करायचे, 5तून 5 गेले 0, 8तून 1 गेले 7 आणि हा एक जशास तसा 170. पर्याय क्रमांक बी याचं योग्य उत्तर. ची किंमत काय आहे? 2017 ला आलेला प्रश्न आणि हा प्रश्न तुमच्यासाठी HW, आणि HW नाही केला तर एकदम सोपं उत्तर आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, कोणताही गुणाकार सोडवत असताना त्याच्यामध्ये जर 0 0 येत असेल तर त्याचे उत्तर 0 येतं. तर चला विद्यार्थी मित्रांनो, भेटूया उद्याच्या दिवशी पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.